दुर्वा समर्पित करण्याबागील पौराणिक कथा काय एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळात अनलासूर नावाचा एक राक्षस होता त्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवरील सर्व लोक त्रस्त झाले होते तो इतका भयंकर होता की ऋषीमुनींसह सामान्य लोकांनाही जिवंत गिळायचा या असुरामुळे त्रस्त होऊन देवराज इंद्रासह सर्व देवी देवता आणि ऋषीमुनींसोबत महादेवाकडे प्रार्थना करण्यासाठी पोचले त्या सर्वांनी महादेवाकडे प्रार्थना केली की त्यांनी या राक्षसाचा वध करावा तेव्हा महादेवांनी सर्व देवीदेवता आणि ऋषीमुनींची प्रार्थना ऐकून त्यांनी सांगितले की अन्लासुराचा अंत फक्त गणपतीच करू शकतात कथेनुसार जेव्हा गणेशानं अन्लासुराला गिळंकृत केलं तेव्हा त्यांच्या पोटात जळजळ होऊ लागली अनेक प्रकारचे उपाय करण्यात आले पण गणेशजींच्या पोटातील जळजळ शांतच होत नव्हती तेव्हा कश्यप ऋषी यांना एक युक्ती सुचली त्यांनी दुर्वांच्या एकवीस गाठी बांधल्या आणि श्री गणेशाला खायला दिल्या जेव्हा गणेशजी यांनी दुर्वा खाल्ली तेव्हा त्यांच्या पोटातील जळजळ शांत झाली तेव्हा भगवान श्री गणेशाला दुर्वा अर्पित करण्याची परंपरा सुरू झाली गणेशजीच्या पूजेत याचं मोठं महत्त्व आहे दुर्वांमुळे पोटातील जळजळ तर कमी होतेच याशिवाय अनेक प्रकारच्या आजारांमध्ये देखील त्यामुळे आराम मिळतो त्यामुळे आयुर्वेदातही याला मोठं महत्त्व आहे आता आपण कथा ऐकणार आहोत ऋषीपंचमीची ऐका ऋषी ऋषीवरांनो तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक ब्राह्मण राहत होता तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली विटाळ तसाच घरात कालवला त्या दोषानं काय झालं तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला देवाची कर्णी झाली दोघही आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता तो देवधर्म करायचा श्राद्ध पक्ष करायचा आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं बायकोला सांगितलं आज माझ्या आईचं श्राद्ध आहे खीरपुरीचा स्वयपाक केला इतक्यात काय चमत्कार झाला खिरीचं भांड उघडं होतं त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं हे त्या कुत्रीनं पाहिलं मनात विचार केला ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल म्हणून उठली पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिनं जळतं कोलीत घेतलं मी कुत्रीच्या कमरेत मारलं तो स्वयपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणांना जीव घातलं कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही सारा दिवस उपवास पडला रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली बैलानं तिला कारण विचारलं तशी ती म्हणाली मी उपाशी आहे आज मला अन्न नाही पाणी नाही खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास जाऊन शिवलं माझ्या सुनेला राग आला तिनं जळक कोलीत घेऊन माझं कंबर मोडलं सारं अंग दुप्त आहे ह्याला मी काय करू बैलानं तिला उत्तर दिलं तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास त्याचा संपर्क मला झाला त्या दोषानं मी बैल झालो आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं तोंड बांधून मला मारलं मी देखील आज उपाशीच आहे त्याचं श्राद्ध फुकट गेलं हे भाषण मुलानं ऐकलं लगेच उठून बाहेर आला बैलाला चारा घातला कुत्रीला अन्न घातलं दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं मनात फार दुःखी झाला दुसरे दिवशी सकाळी उठला घोर अरण्यात गेला तिथे ऋषींचा मेळा पाहिला त्यांना साष्टांग नमस्कार केला ऋषींनी त्याला प्रश्न केला तू असा चिंताक्रांत का आहेस मुलानं सांगितलं माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे कृपा करून मला उपाय सांगा तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं तू ऋषी पंचमीचं व्रत कर हे व्रत कसं करावं भाद्रपदाचा महिना येतो चांदण्या पंखाखाली पंचमी येते त्या दिवशी काय करावं आईन दुपारच्या वेळी नदीवर जावं आघाड्याची प्रार्थना करावी त्याच्या काष्टानं दंतधावन करावं आवळकाठी कुटून घ्यावी तीळ वाटून घ्यावी व ते तेल ते केसांना लावावं मग आंघोळ करावी धुतलेली वस्त्र नेसावी चांगल्या ठिकाणी जावं अरुधंतीसह सप्त ऋषींची पूजा करावी असं सात वर्ष करावं शेवटी उद्यापन करावं ह्या व्रताचं काय होतं रजस्वल लादोष दोष नाहीसा होतो पापापासून मुक्तता होते नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लागतं नाना, नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं मनी इच्छिलं ला कार्य होतं मुलानं ते व्रत केलं त्याचं पुण्य आईबापांना दिलं त्या पुण्यानं काय झालं रजोदोष नाहीसा झाला आकाशातून विमान उतरलं बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघं विमानात बसून स्वर्गात गेली मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण भारतात जुन्या विद्वान ऋषींबद्दल वाटणारी आपुलकी निष्ठा व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणून ऋषी पंचमी हा सण साजरा करतात सप्तमी अरुधती गणपती यांची या दिवशी पूजा करतात सप्तर्षीच्या सात आणि अरुधंतीची एक व गणपतीची एक अशा नऊ सुपाऱ्या मांडून पूजा करतात बायका या दिवशी बैलाच्या मेहनतीचे काहीही खात नाहीत तसेच गायीचे दूध पित नाहीत असे करणे जेव्हा शक्य नसेल तेव्हा फक्त उपवास करतात खेडेगावातील बायकांना हा उपवास शास्त्रोक्त पद्धतीने करता येतो कारण घराच्या मागील भागात भाजीपाला वेल इत्यादी लावलेले असतात त्यांचा हा दिवशी उपयोग होतो या दिवशी पाच प्रकारच्या किंवा एकवीस प्रकारच्या भाज्या एकत्र एक करून त्या जेवणाच्या वेळी गणपतीला नैवेद्य दाखवून मग जेवण करण्याची पद्धत आहे आता आपण कथा बघणार आहोत भगवान गणेश आणि उंदीर यांची भगवान गणेश आणि उंदराची कथा हिंदू पौराणिक कथांमध्ये एक लोकप्रिय आख्यायिका आहे पौराणिक कथेनुसार एके दिवशी भगवान गणेश त्याच्या उंदरावर स्वार होता त्याचा विश्वासू साथीदार जेव्हा उंदराच्या एका गटाला भेटला भगवान गणेश ज्या मोठ्या उंदरावरती स्वार होता त्या उंदराला घाबरले आणि त्यांनी त्याला आपला जीव वाचवण्याची विनंती केली भगवान गणेश दयाळू आणि दयाळू देवता असल्यानं त्यांचे जीवन वाचवण्याचा निर्णय घेतला मात्र यापुढे कोणताही त्रास होऊ देऊ नका असा इशाराही त्यांनी दिला उंदरांनी गणेशाच्या दयेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि तसे वागण्याचे वचन दिले मात्र उंदरांनी लवकरच आपले आश्वासन विसरले आणि पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केली त्यांनी पिके नष्ट करण्यास सुरुवात केली आणि शेतकरी त्यांचे जीवनमान गमावू लागले भगवान गणेशानं कारवाई करण्याचा निर्णय घेतला आणि उंदरांना आणखी नुकसान होण्यापासून रोखले त्यानं आपल्या शक्तीचा वापर करून उंदरांना त्यांच्या वाहनांमध्ये रूपांतरित केले ज्यावर ते इच्छित होऊन स्वार होऊ शकतात उंदीर त्यांचे भरवशाचे घोडे बनले आणि ते त्यांच्या सर्व साहसांमध्ये भगवान गणेशासोबत गेले भगवान गणेश आणि उंदरांची कथा आपल्याला वचने पाळण्याची आणि जबाबदारीने वागण्याची महत्त्व शिकवते हो हे इतरांसोबतच्या आपल्या संवादामध्ये करुणा आणि दयाळूपणाचे मूल्य देखील दाखवते उंदरांना वाचवण्याचा आणि नंतर त्यांच्या शक्तीचा वापर करून त्यांना आपल्या साथीदारांमध्ये रूपांतरित करण्याचा भगवान गणेशाचा निर्णय आपल्याला क्षमा आणि मुक्तीची शक्ती दर्शवतो आता ह्यानंतर आपण कथा बघणार आहोत भगवान गणेश आणि चंद्राचा शाप हिंदू पौराणिक कथांमध्ये भगवान गणेश आणि चंद्राच्या शापाची कथा लोकप्रिय आहे पौराणिक कथेनुसार भगवान गणेशानं एकदा त्याच्या भक्तांनी त्याला अर्पण केलेल्या मोठ्या प्रमाणात मिठाई खाल्ली त्यानं मनापासून जेवल्यानंतर तो त्याच्या उंदरावरती त्याच्या विश्वासू उंदरावरती स्वारीसाठी बाहेर पडला त्याच्या प्रवासादरम्यान त्याला आकाशात चंद्र भेटला चंद्र एक खोडकर खगोलीय प्राणी असल्यानं भगवान गणेशाच्या गोलाकार रूपावर हसला ज्यामुळे भगवान गणेश क्रोधित झाले प्रत्युत्तरादाखल भगवान गणेशानं चंद्राला धडा शिकवण्याचे ठरवले आणि त्याच्या पोटावर हात ठेवला ज्यामुळे तो फुटेपर्यंत मोठा होत गेला चंद्राला त्याच्या वागण्याची लाज वाटली आणि त्यानं गणेशाला क्षमा करण्याची विनंती केली भगवान गणेशानं ते मान्य केले परंतु एका अटीसह हो। की चंद्राने कधीही कुणाच्याही शारीरिक स्वरूपाची चेष्टा करू नये चंद्राने ही अट मान्य केली आणि श्री गणेशाची पुन्हा माफी मागितली मात्र चंद्राच्या वागण्यात फरक पडला नाही आणि त्याने पुन्हा एकदा गणेशाच्या दर्शनाची खिल्ली उडवली यावेळी भगवान गणेश संतापले आणि त्यांनी चंद्राला शाप दिला की जो कोणी गणेश चतुर्थीच्या रात्री चंद्राकडे पाहिल त्याला खोट्या आरोपांना आणि अपमानाला सामोरे जावे लागेल भगवान गणेशाच्या शापाचा चंद्रावर खोल परिणाम झाला जो आकुंचित होऊ लागला आणि त्याची चमक गमावू लागला देवांना शापाच्या परिणामाची चिंता वाटली आणि त्यांनी उपाय शोधण्यासाठी गणेशाकडे धाव घेतली भगवान गणेशानं चंद्राला क्षमा करण्यास सहमती दर्शवली परंतु त्याने अधूनमधून मेन घालावे आणि क्षीण व्हावे ह्या अटींसह हो। त्यामुळेच एका महिन्याच्या कालावधीत चंद्र वाढताना आणि आकुंचन पावताना दिसतो याशिवाय भगवान गणेशानं त्याचे एक दातही तोडले आणि त्याचा उपयोग महाभारत हे महाकाव्य लिहिण्यासाठी केला हे कृत्य त्याग आणि शहाणपणाचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच भगवान गणेशाचे चित्रण अनेकदा फक्त एकाच दांड्याने केले जाते भगवान गणेशाची कथा आणि चंद्राचा शाप आपल्याला इतरांचा आदर करण्याचे महत्त्व आणि त्याच्या कृतीचे परिणाम याबद्दल शिकवतो हे भगवान गणेशाच्या क्षमाशील स्वभावावरती देखील प्रकाश टाकतो जो त्याची क्षमा मागणाऱ्यांना क्षमा करण्यास सदैव तयार असतो आता आपण कथा ऐकणार आहोत पूजनाची गणपतीच्या बरोबरच गौरी हाही सण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा होतो गौरी एका दिवशी येतात दुसऱ्या दिवशी मिष्टानाचे जेवण जेवतात व दुसऱ्या दिवशी आपल्या घरी परत जातात त्या माहेरवाशिनी आहेत असं मानून त्यांच्या अत्यंत आपुलकीने स्वागत केले जाते गौरी म्हणजे संपत्तीची देवता लक्ष्मीचे प्रतीक आहे असे मानले जाते यामागील पौराणिक कथा अशी फार पूर्वी दानवांचे राज्य होते दानव देवांना त्रास देत असत सर्व देवांच्या स्त्रियांना ह्यामुळे आपल्या सौभाग्याची चिंता वाटू लागली म्हणून सर्व देवांच्या स्त्रियांनी एकत्र एक जमून महालक्ष्मीची मनोभावे पूजा व प्रार्थना केली महालक्ष्मी प्रसन्न झाली व त्यांच्यावर आलेले संकट तिनं टाळले या प्रसंगाची आठवण म्हणून हा सण तीन दिवस साजरा केला जातो आपले सौभाग्य अखंड राहावे हा त्यामागील हेतू असतो गौरी मूळ नक्षत्रावर बसतात ते नक्षत्र आणि गौरी आणण्याची वेळ किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत आहे हे पंचागात पाहून गौरी आणल्या जातात काही ठिकाणी गौरी पाटावर बसवतात तर काही ठिकाणी उभ्या गौरी असतात काही ठिकाणी बिन हाताच्या उभ्या गौरी असतात कोकणस्थ लोकांमध्ये खड्यांच्या गौरी आणतात एखादी सवाश्ण किंवा मुलगी नदीकाठी तळ्याकाठी अथवा विहिरीपाशी जाते चार खडे ताम्हणात घेते तेथून खडे वाजत गाजत घरी आणतात गौरी आणताना ज्या सवाशणीनं तांभणात खडे घेतले असतील तिने मुक्याने चालावे असा रिवाज आहे खडे घरात आणण्यापूर्वी ज्या सवाशणीच्या किंवा मुलीच्या हातात तांभण असेल तिच्या पायावर गरम पाणी घालून हळद कुंकू लावून मग तिला घरात घेतात पाटावर रांगोळी काढून त्यावर तांदूळ पसरून खडे ठेवतात उभ्या गौरीची खास पातळे व दागिने असतात गौरीचे दोन मुखवटे असतात एकीला ज्येष्ठा तर दुसरीला कनिष्ठा म्हणतात दोन सवाशनी गौरी घरी आणतात गौरी आणाव्याच्या दिवशी पुढील दारापासून मागील दारापर्यंत ज्या ठिकाणी गौरी बसवायच्या तिथपर्यंत गौरीची पावले काढतात गौरी आणते वेळी गौरी कशाच्या पावली आली सोन्या मोत्यांच्या पावली आली असे म्हणत गौरी आणतात एकीनं पुढील दारापासून तर दुसरीनं मागील दारापासून गौरी आणाव्यात अशी पद्धत आहे उंबरठ्यावरती धान्य भरून माप ठेवतात दोन्ही सवाशिणींनी उंबरठ्याच्या एका बाजूला उभे राहून गौरी मापाला चिकटवून माप लवंडून व नंतर त्यांना गणपती जिवती धुपत्याचे कपाट कोठीची खोली दागिन्यांची पेटी दाखवतात नंतर गौरी जागेवर बसवतात हो गौरी पुढे तांदळाची व गव्हाची ओटी ठेवतात खोबऱ्याची वाटी फळे कुंकवाचे करंडे ठेवतात काही बायका गौरीपुढे लाडू करंजा चकल्या इत्यादी ताजे पदार्थ करून ठेवतात गौरीपुढे दोन बाळे पण ठेवतात हळद कुंकू गंध फूल अक्षता दुर्वा आघाडा वस्त्र यांची गौरीची पूजा करतात त्याच दिवशी पाच स्त्रियांना हळद कुंकू साखर देतात दुसरे दिवशी पूर्णाचे दिवे करून आरती करतात गौरी जेवल्यानंतर गौरीपुढे दोन गोविंद विटे ठेवतात साधारणपणे पहिल्या दिवशी शेपूची भाजी आणि भाकरी हे मुख्य पदार्थ व इतर कोणतेही पदार्थ केले जातात दुसऱ्या दिवशी मुख्यतः पुरणपोळी करतात तळण खीर बाकीचा स्वयंपाक इतर सणाप्रमाणे करतात तिसऱ्या दिवशी गवल्याची खीर दही भाताचा नैवेद्य हे प्रमुख पदार्थ करतात तिसऱ्या दिवशी संध्याकाळी चार वाजल्यानंतर केव्हाही गौरीवर अक्षता टाकून गौरी उतरवतात व त्याचे विसर्जन करतात अशी आहे ही गणपतीची कथा पुढील कथा ऐकण्यासाठी चायना